राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. तुकाराम गाथेतला, सार्थ श्री तुकाराम गाथेतला हा दुसरा अभंग महाराज आता आपण चिंतनासाठी घेतोय. जगद्गुरू तुकाराम महाराज यांनी पहिला जो अभंग घेतला आहे तो त्याच्या भावविश्वातला प्रत्यक्ष तुकाराम महाराज आणि विठ्ठल अशा भावविश्वातला तो अभंग आहे. दुसरा अभंग जो आहे, नये जरी तुझं मधुर उत्तर, दिधला सुस्वर नाही देवे, नाही तया वीण भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल रामकृष्ण. देवापाशी मागे आवडीची भक्ती, विश्वासेशी प्रीती भावबळे. तुका म्हणे मना सांगतो विचार, धरावा निर्धार दिसेंदिस. गेल्या प्रवचनात महाराज मी आपल्याला सांगितलं, तुकाराम महाराजांचं विश्व हे फक्त दोनच पात्रांचं संबंधित आहे. एक समोर उभे असलेली विठ्ठलाची मूर्ती आणि दुसरा प्रत्यक्ष तुकाराम महाराजांचा देह. याच्या पलीकडे तुकाराम महाराजांचं भावविश्व नाही. जे काही बोलायचं आहे ते विठ्ठलाशी, जे काही सांगायचं आहे ते विठ्ठलाशी, जे काही विचारायचं आहे ते विठ्ठलाशी, रागवायचं आहे भांडायचं आहे तेही विठ्ठलाशीच. विठ्ठल सोडून भावविश्व नाही. संसारापासून संपूर्ण विरक्त असलेले तुकाराम महाराज. हा दुसरा अभंग जो आहे, पहिला हा मागणीचा अभंग आहे, ते मागणी मागितलेली आहे विठ्ठलाकडे. दुसऱ्या अभंगातली पहिली जी ओवी आहे, पहिली जी ओळ आहे, नये जरी तुझं मधुर उत्तर, दिधला सुस्वर नाही देवे, नाही तया वीण भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल रामकृष्ण. पहिलं आहे नये जरी तुझं मधुर उत्तर. मधुर उत्तर म्हणजे तुझ्या शब्दातून उच्चारणारी वाक्य ही सगळी जरी गोड नसतील, त्याची रचना तुला काव्यपंक्तीमध्ये करता येत नसेल, तुला जरी उत्तमरित्या कुठलं कवन लिहिता येत नसेल, देवावरती कुठलं उत्तम शब्दांकित भाष्य तुला करता येत नसेल, तुला चांगलं तुला बोलताना तुझा आवाज तेवढा मधुर नसेल, उत्तम गायनाचं तुझं अंग नसेल, उत्तम सुस्वर तुझ्या गळ्यातनं येत नसेल, काहीही हरकत नाही, काहीही हरकत नाही. तया वीण भुकेला विठ्ठल नाही, विठ्ठल त्यासाठी मुळीच भुकेलेला नाही. येईल तैसा, तुला जसं येईल तसं फक्त रामकृष्ण बोल. रामकृष्ण या उच्चाराचाच भुकेला हा विठ्ठल आहे. महाराज, तुकाराम महाराज हा उपदेश लोकांना करतायत का? नाही. विठ्ठलाला करतायत का? नाही. मग तुकाराम महाराज हा उपदेश करतायत कोणाला? या भावविश्वाचा जर तुम्ही विचार केला तर तुम्हाला असं दिसून येईल, प्रत्यक्ष तुकाराम महाराज ज्या देहामध्ये आहेत त्या देहाच्या बाहेर जाऊन हा आत्मारूपी तुकाराम महाराजांचा देह, याला बाहेर गेलेले तुकाराम महाराज हे ब्रह्मज्ञानी तुकाराम महाराज समजावून सांगतायत. आपल्याच देहाला आपण उपदेश करणं ही कल्पना अफाट अचाट आहे, ही ब्रह्मस्थितीशी निगडीत आहे. तुकाराम महाराज या सगळ्या गोष्टींच्या या संसाराच्या पलीकडे गेलेले आहेत, म्हणून स्वतःच्या देहातून बाहेर जाऊन स्वतःच्याच देहाला उपदेश करण्याचा हा त्यांचा प्रयत्न आहे. त्यावर अभंग त्यांनी लिहिलेला आहे. आता ते विठ्ठलाच्या भूमिकेत आहेत म्हणा किंवा आपल्या देहाला आपण उपदेश करतोय असं म्हणा, इतर कोणालाही महाराज तुकाराम महाराजांनी उपदेश केलेला नाही. हा उपदेश प्रत्यक्ष स्वतःच्या मनाला, स्वतःच्या अंतरात्म्याला केलेला आहे. नये जरी तुझं मधुर उत्तर, तुझा चांगलं तुला नसेल बोलता येत, तुला नसेल लिहिता येत, तुला लिहिता येत नसेल, तुला शब्दांची ओळख नाही, तू काय म्हणतोयस त्या शब्दांचं तू लिखित स्वरूपात लिहू शकत नसशील, दिदला सुस्वर नवी नाही, तुला उत्तम गाता येत नाही, बोलता येत नाही, भक्ती करता येत नाही देवाची शब्दातून, हरकत नाही. नाही तया वीण भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल रामकृष्ण, तू रामकृष्ण म्हण, असं स्वतःच्या मनाला समजावून अभंग लिहिलेला आहे. त्याच्या पुढची ओवी आहे, तुका म्हणे देवापाशी मागे आवडीची भक्ती, विश्वासेशी प्रीती भाव बळे. तुका म्हणे मना सांगतो विचार, धरावा निर्धार दिसेन दिस. देवापाशी काय माग तू, स्वतःच्या मनाला अंतःकरणाला समजवतायत, स्वतः देहाच्या बाहेर जाऊन स्वतःच्याच देहाला उपदेश करताना तुकाराम महाराज म्हणतायत, देवापाशी मागे आवडीची भक्ती, ही भक्तीचीच आवड तू भगवंताकडे माग. देवा तुझी भक्ती करण्याची आवड या देहाला लागू दे. हा देह केवळ आणि केवळ भगवंताच्या भक्तीतच रममाण असू दे, ही आवड तू मला दे, त्याचं मागणं तू माग. हा उपदेश आहे स्वतःच्या अंतरात्म्याला, स्वतःच्या मनाला, स्वतःच्या देहाला, स्वतःच्या देहाच्या बाहेर जाऊन केलेला.
विश्वासेशी प्रीती भाव बळे, त्या भक्तीवरती विश्वास, प्रेमाचा जो विश्वास आहे, प्रेमाचा विश्वास, प्रीती भाव बळे, या प्रीती म्हणजे प्रेमाची जी ताकद आहे. आईवर असलेलं प्रेम मुलगा काही करू शकतो. हिरकणीची कथा माहिती आहे, बुरुज नंतर बांधला रायगडावरनं हिरकणी, त्या प्रेमापोटी, त्या बाळाच्या प्रेमापोटी तो अवघड कडा उतरून गेली. महाराज तुकाराम महाराजांना ते प्रेम, त्या प्रेमाचं ते बळ, ते इतकं प्रेम भगवंतावर माझं पाहिजे. जशी हिरकणी गेली तशी माझ्या मनातली प्रीती, माझ्या मनातलं प्रेमभाव इतका दृढ भगवंता तुझ्यापाशी पाहिजे. विश्वासेशी प्रीती, अशी प्रीती मला तुझ्याबद्दलची निर्माण होऊ दे, अशी भक्ती करता येऊ दे. तुका म्हणे मना सांगतो विचार, धरावा निर्धार दिसेंदिस. तुका म्हणे, तुका म्हणे म्हणजे परब्रह्म देहाच्या बाहेर येऊन स्वतःच्या देहाला समजावतंय. मना सांगतो विचार, मना अरे अंतःकरणा, मी तुला हा विचार सांगतो, तो विचार धरावा निर्धार. या विचाराचा निर्धार केला पाहिजे, एकाच दिवसात न घडणारी गोष्ट आहे. धरावा निर्धार दिसेंदिस, रोज दिसेंदिस म्हणजे सातत्याने, दररोज, सतत हा निर्धार मनामध्ये दृढ करावा. भगवंतावरची माया, प्रीती, भक्ती याची आवड निर्माण व्हावी. त्याच्यावरती आवड अशी निर्माण व्हावी की ज्याच्यावरती माझं नितांत प्रेम आहे, त्या नितांत प्रेमाच्या भावाने ती भक्तीची आवड निर्माण व्हावी. महाराज, या सगळ्या गोष्टीचा जर तुम्ही नीट विचार केला तर तुम्हाला असं दिसेल, प्रत्यक्ष तुकाराम महाराज विठ्ठलाच्या साजिऱ्या मूर्तीसमोर उभे आहेत. तुकाराम महाराज विठ्ठलाच्या समोर उभे असताना प्रत्यक्ष विठ्ठलाच्या मूर्तीत स्वतःला घेऊन गेलेले आहेत, त्या साजिऱ्या रूपात घेऊन गेलेले आहेत. आणि त्या साजिऱ्या रूपातून आपल्याच देहाला वळण लागावं म्हणून त्या देहाला काय मागावं म्हणून मनावर, अंतःकरणावर, स्वतःच्या देहावर संस्कार करतायत. हा संस्कार करणारा, स्वतःच्याच मनाला, अंतःकरणाला उपदेश करणारा महाराज अभंग आहे. याचं उत्तम उदाहरण जर महाराज तुम्हाला हवं असेल ना, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक वाक्यामध्ये येणारं एक वाक्य आहे, हे राज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा. हे राज्य श्रींचं आहे, श्रींची इच्छा आहे, ही भगवंताची इच्छा आहे, त्याच्यासाठी हे राज्य निर्माण व्हावं ही इच्छा कोणाची आहे? भगवंताची आहे. म्हणून स्वराज्यावर महाराजांचं नितांत प्रेम आहे. आणि महाराजांचं जेवढं स्वराज्यावर नितांत प्रेम आहे तेवढंच स्वराज्यातल्या प्रत्येकाचं महाराजांवर नितांत प्रेम आहे.
आध्यात्मिक दृष्टीने या उदाहरणाचा ज्यावेळेला तुम्ही अभ्यास कराल त्यावेळेला प्रत्येक वेळेला हे छत्रपतींचं वाक्य तुमच्या कानात रुंजी घालेल, तुम्हाला गुंजन त्याचं ऐकायला येईल. त्याचं कारण आहे प्रत्येक वेळेला स्वतःच्या मनाला महाराजांनी समजवलंय, आदेश दिलाय, उपदेश दिलाय, हे राज्य व्हावे हे तू श्रींची इच्छा, माझं काही नाही. हे श्रींचं राज्य, हिंदू धर्माचं राज्य निर्माण करणं, हे स्वराज्य निर्माण करणं ही श्रींची इच्छा आहे. महाराज तुकाराम महाराजांचं भावविश्व विठ्ठल आणि तुकाराम महाराज आणि स्वतःच्याच देहाला करण्याचा उपदेश करण्याचा हा सुंदरसा प्रयत्न तुम्हाला आम्हाला याची उलगड जर जमली ना महाराज, तर स्वतःच्या मनाला उपदेश करण्याचा अट्टाहास आपण सुरुवात जर केली किंवा आपल्याला जर ते जमलं तर या अभंगाचा अर्थ आपल्याला समजला असं महाराज म्हणता येईल. पुढचा अभंग पुढच्या प्रवचनात महाराज घेऊ. तोपर्यंत राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.